चला जागे वा रे जागे वा, जागे वा रे जागे वा, जागे वा रे जागे वा.
क्या है? क्या है, क्या है? माझा हंडा तुला दिसत नाही? अरे कब से देख रही मैं, मेरे को भी पानी भरना है. मी पहिले पाणी भरते ना. तो कब से चल रही थी, मैं उधर खड़ी देख रही. ए, मराठीत बोल जरा, मराठीत. मेरे को मराठी नहीं आती. आता.
भारताला नाट्य प्रकाराची ओळख ही फार पूर्वीपासूनची, म्हणजे इसवी सनाच्या आधीपासूनची आहे. भरतमुनी हे नाव सगळ्यांनी ऐकलेलंच आहे. भरतमुनींचं नाट्यशास्त्र अतिशय प्रसिद्ध आहे. भारताचं जसं आहे तसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा नाटकाची परंपरा खूप जुनी आहे. संगीत नाटक हे तर सुवर्ण काळच होता नाटकाचा. आणि आता पूर्वीसारखं बहुअंकी नाटक होत नाही. आता 2 अंकी, 3 अंकी किंवा मग एकांकिका किंवा मग त्याच्यामधला दुसरा प्रकार म्हणजे एकपात्री प्रयोग, असे नाटकाचे बरेच प्रयोग आहेत. तर या नाटकामध्ये अजून एक महत्त्वाचा असा एक प्रकार आहे, तो म्हणजे पथनाट्य. आणि या पथनाट्याची आपल्याला आता ओळख करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण आलो आहोत MIT कॉलेजमधल्या नादब्रह्म या नाट्यवर्गाच्या शिबिरामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
आपण आता भेटतोय प्रथमेश कुलकर्णी यांना आणि हे आपल्याला पथनाट्याची थोडक्यात ओळख करून देतील. प्रथम आपला आपला परिचय करून द्या, नंतर मग.
नमस्कार, माझं नाव प्रथमेश कुलकर्णी. गेले 10-12 वर्ष मी थिएटर करतोय. एकांकिका असतील, दोन अंकी नाटकं असतील किंवा कमर्शियल नाटकं असतील, त्याच्याबरोबरीने पथनाट्य, एकपात्री प्रयोग असे बरेच प्रकार मी आत्तापर्यंत केलेले आहेत. शॉर्ट फिल्म्स केलेले आहेत. आणि आता कॉलेज जे आहे MIT, त्यांचे वेगवेगळे स्पर्धा असतात एकांकिकाच्या, काही करंडक असतात, त्या करंडकांसाठी त्यांची तयारी करून घेतली जाते. त्या तयारीसाठी सध्या आमचं प्रशिक्षण सुरू आहे.
आता हे तुम्ही नाद ब्रह्म हा तुमचा ग्रुप आहे आणि MIT कॉलेजमध्ये आपण आहोत.
बरोबर.
तर तुमची आणि यांची कशी म्हणजे कसं ओळख झाली, काय तुम्ही ह्याच्यामध्ये कसं तयार केले?
ॲक्च्युली 10 वर्षापूर्वी नादब्रह्मा हा ग्रुप तयार झाला, जेव्हा मी ग्रॅज्युएशन करत होतो. मी फर्स्ट इयरला असताना हा ग्रुप तयार झाला आणि आता याला 10 वर्ष होत आले. मी 3 वर्ष MITतनं नाटकं बसवली, नाटकं केली, अभिनय केला, लेखन, दिग्दर्शन तिन्ही गोष्टी. त्याच्यानंतर मी SP कॉलेजला होतो. तिथे 2 वर्ष पोस्ट ग्रॅज्युएशन जेव्हा मी केलं तेव्हा तिथे पुरुषोत्तम करंडक, फिरोजा करंडक आम्ही जिंकले एक एकदा.
अरे वा.
त्यानंतर आम्ही झी गौरवसाठी सुद्धा एक नाटक केलं होतं आकांक्षा रंगभूमीतर्फे. आणि कमर्शियल नाटकं वगैरे होत राहतात. तर या सगळ्या गोष्टी चालू असतात. त्यामुळे आता यांच्या स्पर्धा पुन्हा सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे मला कॉलेजने पुन्हा बोलावलं की यांचं थोडंसं प्रशिक्षण घेऊन त्यांना तयार करावं नव्या मुलांना, आणि ते तयार मुलं मग स्पर्धेमध्ये स्वतःहून उतरतील, हा त्यांचा हेतू.
खूप छान. आता आपण पथनाट्याची ओळख करून घेऊ. कधी कधी आपण रस्त्याने जाताना असं आपल्याला दिसतं की एका रस्त्याच्या बाजूला एक घोळका उभा आहे तरुण मुला मुलींचा, आणि एक प्रकारचं नाटक तो त्या ठिकाणी सादर करत आहे आणि त्याच्या बाजूला घोळक्याने काही माणसं उभी आहेत आणि ते प्रेक्षक म्हणून ते नाटक बघतायत. तर या प्रकाराला पथनाट्य असं म्हणतो. पथनाट्याची ओळख आपण प्रथमेश कुलकर्णी यांच्याकडून करून घेऊ. मला सांगा, पथनाट्य म्हणजे नेमकं काय करायचं असतं?
पथनाट्य मुळात हे आपण म्हणूयात की पथनाट्य हे कधीच मनोरंजनासाठी केलं जात नाही. त्याचा मुख्य हेतू जो असतो तो समाज प्रबोधन करणं आणि चालू असलेला अन्याय असेल किंवा अराजकता असेल त्याच्याविषयी आवाज उठवणं आणि नागरिकांमध्ये जनजागृती करणं हा मुख्य हेतू असतो. पथनाट्याची निर्मितीच जी झालेली आहे ती त्यासाठी झालेली आहे. जी 4 लोक, 5 लोक एका मोठ्या वर्गामधून पुढे येतात आणि त्यांना काहीतरी करावंसं वाटतं, जो चाललेला समाजाचा जो अन्याय आहे त्याच्यावरती बदल घडवावासा वाटतो, त्या 4 लोकांनी, 5 लोकांनी असा एक समूह बनवून एक नाट्य प्रकार निर्माण केलेला आहे. आणि असं नाही की फक्त हा भारतातच केला जातो, भारताबाहेरही बऱ्याच ठिकाणी केला जातो. भारताबाहेर त्याला स्ट्रीट प्ले म्हटलं जातं, भारतात आपण त्याला पथनाट्य म्हणतो. भारतात पहिलं पथनाट्य झाल्याची जी नोंद आहे ती 1940 सालच्या आसपासची, जी कलकत्त्यामध्ये वगैरे झाली होती. आणि भारताबाहेर ऑगस्टो पोल हे खूप मुख्य नाव आहे, मोठं नाव आहे फॉरेन कंट्रीमध्ये, की ज्यांनी पथनाट्य आणि इमेज थिएटर एकत्र करून तिकडच्या अराजकतेवरती नांगी टाकली होती. पथनाट्याचा मुख्य हेतू हाच असतो की चालू असलेल्या घडामोडींना वाचा फोडणं, लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणं, जी लोक अनभिज्ञ आहेत चालू असलेल्या घडामोडींबद्दल त्यांच्यापर्यंत काही आतल्या गोष्टी पोहोचवणं किंवा त्यांना जागा करणं.
म्हणजे साहित्याच्या भाषेत बोलायचं झालं तर पथनाट्य हे वाङ्मयीन संघर्षाची अभिव्यक्ती आहे असं म्हणता येईल आपल्याला.
बरोबर.
चालेल. तर आता मला सांगा की पथनाट्य हे आपल्याला करायचं आहे कुठेतरी, तर त्याची प्राथमिक तयारी काय असते?
पथनाट्य जर आपण करत असू तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा जी मुलं आपण घेतोय त्याच्यामध्ये त्या मुलांना आवाज खणखणीत पाहिजे. चार लोकांसमोर, रस्त्यावर, कुठल्याही व्यक्तीसमोर काहीही करून दाखवण्याची तयारी असली पाहिजे आणि न घाबरता कुठल्याही गोष्टीला, कुठल्याही अन्यायाला वाचा फोडता यायला. त्याची सुरुवात अशी होती की मुलं जी जमा झालेली आहेत त्यांचे आवाजाची पडताळणी करणं, त्यांच्याकडून चालू असलेल्या घडामोडींबद्दलच्या गोष्टी लिहून काढणं, त्यांना काय काय वाटतं की याच्यावरती आपण बोललं जाऊ शकतो, आपण बोलू शकतो, त्या गोष्टींचा एक रकाना तयार करून त्याचे पॉइंट्स तयार करणं आणि त्याच्यानुसार सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही जी कलाकृती आहे ती सादर कुठे करायची आपल्याला, तर ती सादर आपल्याला रस्त्यावर करायची असते. तिथे आपल्याला कुठलाही स्टेज नसतं, कुठलंही म्युझिक नसतं, कुठलाही सेट नसतो, शरीरात कुठलेही आपले वेशभूषा वगैरे केलेली नसते, साधे पांढरे कपडे, काही काळ्या किंवा लाल किंवा पिवळ्या फिती किंवा ओढण्या, हे बेसिक त्याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी असतात. मग त्याच्यासाठी निवडलेली जागा जी आहे त्या जागेत लोकांना आपल्याकडे कसं वळवून घ्यावं आणि आकर्षित करावं, लोक एकदा जमल्यानंतर मग ते कसं सुरुवात करावं, त्याच्यामध्ये फॉर्मेशन्स असतात, मोस्टली टाळ्या वाजवले जातात किंवा काही छोटी छोटी वाद्य, डफली असेल, दिमडी असेल, ताशा असेल, झांजा असतील, यांचा वापर केला जातो, जेणेकरून त्याच्यामध्ये थोडासा म्युझिकचा सेन्स भरला जातो. आणि लोक एकदा जमा झाली की त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करता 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 हे नाट्य सादर केलं जातं. लोकांना ते त्यांच्यातलं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्याशी इंटरॅक्ट केलं जातं, त्यांना सवाल केले जातात प्रत्येक वेळेस. आणि मुख्य हेतू हा असतो की थिएटरमध्ये आलेले जे प्रेक्षक असतात ते पैसे देऊन आलेले असतात, ते नाटक त्यांना चांगलं वाटो वा ना वाटो, त्यांना त्यांचे पैसे पूर्णपणे आपले वसूल करायचे असतात, त्यामुळे ते बसून राहतात. पण बाहेर जेव्हा स्ट्रीट प्ले किंवा पथनाट्य केलं जातं तेव्हा जाणा येणारा व्यक्ती जो असतो त्याला धरून ठेवणं, त्याचा तग धरून राहणे तिथं आणि तो पूर्ण आपला तो जो नाट्यप्रकार आहे तो बघणे आणि त्याला काहीतरी त्यातनं एक संदेश देणे, हा त्याचा एक मुख्य हेतू असतो. त्यामुळे ही जी असती सगळ्यात पहिली स्टेप असते की लोक जी केली जाते.
परत मला सांगा, पथनाट्य आपण सादर करताना त्यासाठी काही संहिता वगैरे लिहिली जाते का, की असंच रॅन्डम?
हे डिपेंड करतं वेगवेगळ्या ग्रुपनुसार, कारण संहिता लिहून त्याच्यावरती बोलणं अर्थात त्याला साचेबद्ध केलं जातं की जर 10 मुलं पुढे येऊन बोलणार असतील तर त्यांनी नेमकं काय बोलायचंय, नेमकं काय टाळायचंय, नेमका कुठला संदेश द्यायचा आहे, या गोष्टी पूर्णपणे लिहून पाठ केल्या जातात. पण त्याची अशी योग्य प्रकारे अशी संहिता बनवली जात नाही. पॉइंट वाईज नमूद केलेल्या गोष्टी ज्या असतात त्या त्या प्रत्येकाला नेमल्या जातात की तू या मुद्द्यावरती बोलायचंय, तू या मुद्द्यावरती बोलायचंय, आणि मग ती मुलं त्या त्या गोष्टी येऊन काही ठिकाणी बऱ्याचदा आता महाराष्ट्रातली पथनाट्यही अशी होतात, दिल्ली वगैरे किंवा नॉर्थ इंडियन साईड जे आहे नॉर्थ इंडियाची, तिकडे थोडासा वेगळा प्रकार असतो. तिकडे मुलांचा मुलींचा वेगळा एक समूह बनवला जातो त्यातल्या त्यातच, आणि मुली एका वेगळ्या समूहाचं प्रतिनिधित्व करतात, मुलं एका वेगळ्या समूहाचं प्रतिनिधित्व करतात, असंही दाखवलं जातं. आणि आपल्या इकडे आपण काही वाद्यांचा वापर वेगळ्या प्रकारे करतो, तिकडे वेगळ्या प्रकारे केला जातो. नॉर्थ इंडिया साईडला जे स्ट्रीट प्ले केले जातात त्याच्यामध्ये मोस्टली ॲक्शन्स जे असतात ते जास्त प्रमाणात केले जातात. म्हणजे हॅरॅसमेंट असेल, बलात्कार असेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या योग्य प्रकारे दाखवल्या जातात, जशा स्टेजवर परफॉर्म केल्या जातात तशा.
बरं.
आणि तशा परफॉर्म करून पुन्हा ते पूर्ववत होतात, सगळी मुलं पुन्हा आपल्या फॉर्मेशनमध्ये येतात आणि पुन्हा त्यांचा जे काही मुख्य संदेश असतो तो सांगणं त्यांचा सुरू होतो.
मला तर सांगा की पथनाट्याची आर्थिक बाजू कशी सांभाळली जाते?
पथनाट्य हे कुठलंही मनोरंजनाचं साधन नाहीये, हे आपण पहिल्यांदाच म्हणतो. त्यामुळे यातनं पैसा कमवणं हा उद्देश मुळात त्यांचा नसतोच कधी. एक संदेश लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा आपल्याला कुठली तरी एक गोष्ट मांडायची आहे, ती गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवणं हा त्यांचा मुख्य हेतू असतो. त्यामुळे पथनाट्य करणारी जी लोकं असतात ती पैसा कमवत नसतातच.
हां.
त्यामुळं त्यांचा जो काही स्वतःचा व्यवसाय धंदा असेल, नोकरी असेल ते सांभाळून, शिक्षण असेल ते सांभाळून ते या गोष्टींमध्ये भाग घेत असतात.
बरं.
त्यामुळे आणि तसं बघायला गेलं तर पथनाट्य सादर करण्यासाठी आर्थिक गोष्टी जास्त लागतच नाहीत, कारण आपण सेट, म्युझिक यापैकी कुठल्याही गोष्टीचा अवास्तव खर्च करत नसतो.
आत्ता आपण सांगितलं की पथनाट्य याचा हेतू मनोरंजनाचा नाही किंवा दुसरा कुठलाही नाही, फक्त प्रबोधन करणे, जनजागृती करणे, लोकांना जे माहीत नाही ते सांगणे किंवा एखादी नवीन गोष्ट आली असेल तर तिच्याबद्दल सांगणे.
बरोबर बरोबर.
पण याच्या व्यतिरिक्त काही लोक असतील की ज्याचा उपयोग, या पथनाट्याचा उपयोग आपल्या स्वार्थासाठी करत असतील, असे काही आहे का?
असे आहेत लोक. उदाहरणार्थ आपण जर बघायला गेलो तर आजकाल पथनाट्याचा वापर जाहिरातीसाठी फार खास करून केला जातो.
करतात. हां.
उदाहरणार्थ आजकालची नेते मंडळी जी आहेत ती त्यांच्या निवडणुका वगैरे जवळ आल्या की
हां. हां.
त्यांच्या पक्षाचा, त्यांचा स्वतःचा प्रचार या पथनाट्याद्वारे करून घेतात. आत्ता गेले 5-7 वर्षापूर्वीपासून या गोष्टी सुरू झालेल्या आहेत आणि ही योग्य गोष्ट नाही आहे खरं तर, पण आजकाल या गोष्टी सुरू झाल्या की पथनाट्याद्वारे त्यांचा त्यांचा जो प्रभाग असतो त्या प्रभागामध्ये ते पथनाट्य राबवून त्यांना कशी मतं मिळतील याचा एक परफॉर्म करतात आणि प्रयत्न करतात.
बरोबर. बरोबर. प्रयत्न करा.
आणि काही काही ठिकाणी असंही केलं जातं की काही नवीन कंपन्या वगैरे असतात, त्यांचं नवीन जर काही उत्पादन असेल तर त्या उत्पादनाचा प्रचार करण्यासाठी, जाहिरात करण्यासाठी सुद्धा आजकाल पथनाट्याचा वापर केला जातो.
बरोबर. करा. म्हणजे पथनाट्याचा मूळ जो उद्देश आहे तो बाजूला राहतो आणि हे जाहिरातीचं युग असल्यामुळं जाहिरातीसाठी पथनाट्याचा उपयोग करून घेतला जातो.
तो बाजूला राहतो. बरोबर.
प्रथमेशजी धन्यवाद, आपण आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि ही जी पथनाट्याबद्दलची जी माहिती सांगितली तिचा लाभ सर्वांना होईल अशी मला आशा आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
आणि जो पथनाट्याचा जो मूळ हेतू आहे त्या मूळ हेतूमध्ये पथनाट्य यावं अशी आपली इच्छा आहे. आपण आपला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नक्की खूप धन्यवाद.
Thank you. तर बंधू भगिनींनो, आपण आता बघितलं की पथनाट्य कसं सादर केलं जातं, काय त्याच्यामध्ये आपण जे थिअरेटिकल म्हणतो, थिअरेटिकल गुण काय आहेत. आता आपण प्रॅक्टिकलकडे जाऊ, प्रयोग सादरीकरणाकडे जाऊ आणि पाहू की प्रत्यक्षात पथनाट्य कसं सादर केलं जातं.
चला जागे वा रे जागे वा, जागे वा रे जागे वा, जागे वा रे जागे वा.
कशासाठी जागे वा? प्रदूषणासाठी. ए, इकडे काय कुकू करतोय? पब्लिक प्लेस कळत नाही का तुला? असतो मासतो लोकांना.
ए, तू तुझी अक्षय कुमार गिरी ना घरी जाऊन दाखवायची, इथं मला हिरोईन सांगायची नाही.
का गं, माझ्या दारात का टाकतेस स्वतःचा कचरा? होय, तो तुझा कचरा आहे, कळलं ना? शिकवतीस का मला? तुझा कचरा होता. तू पण माझ्या दारात टाकतेस. मी नसते टाकत, मी आपल्या घरी बरोबर ठेवते माझा कचरा. असू दे, बघते मी. शिकवतीस का? गाडी आली की ना, त्याच्यात टाकत जा ना तुझा कचरा. शिकवती का मला?
ए बया, क्या है? क्या है, क्या है? माझा हंडा तुला दिसत नाही? अरे कब से देख रही मैं, मेरे को भी पानी भरना है. मी पहिले पाणी भरते ना. तो कब से चल रही है, मैं उधर खड़ी देख रही. ए, मराठीत बोल जरा, मराठीत. मेरे को मराठी नहीं आती. आता मैं हिंदी में बोलेगी, क्या प्रॉब्लम है? ए भवानी, शांत बस आणि तुझा हंडा काढ. मी माझ्या बंड्याला बोलत, बंड्याच्या पप्पांना पण बोलवते. जिसको बुलाना है उसको बुलाना है.
अरे म्हणूनच जागे वा रे जागे वा, जागे वा रे जागे वा, जागे वा रे जागे वा, जागे वा जागे वा, जागे वा जागे वा, जागे वा रे जागे वा, जागे वा रे जागे वा, जागे वा जागे वा. अरे कशासाठी जागे वा?
चौघी जणी, चौघी जणी मगाच्या. हा.
केस फाईल झालीच पाहिजे.
मुलींना जस्टिस पाहिजे. मुलींना अन्यायाविरुद्ध लढायला आम्हीच का भ्रष्टाचार सहन करायचा?
मुलगा मुलगी समान म्हणतात तर मुलीला वेगळ्या नजरेला पाहता कशाला?
अरे म्हणूनच जागे व्हा. काय अन्याय झालाय, भ्रष्टाचार झालाय
हो.
हो.
आणि केस फाईल होणार आहे.
हो हो.
अरे म्हणूनच तर हे नाही झालं पाहिजे म्हणून. अरे जागे वा रे जागे वा, जागे वा रे जागे वा, जागे वा जागे वा, जागे वा रे जागे वा. म्हणूनच आपण बघतच असतो, टीव्हीला बातम्या येतात, न्यूज येतात वेगवेगळे, आपण पेपरला ऐकतो, टीव्हीला ऐकतो. काही घटना असतात ज्या आपल्या डोळ्यासमोरही चालतात, जसं की
जवान जाने मन हसीन दिलरुबा जिवे तो दिल जहा.
अरे थांब,
ए! दूर दूर दूर. यहाँ पे बहुत लोग हैं, मैं किसी को भी आवाज दूंगी.
चुप चुप.
दूर. नमस्कार, आज मैं एक दुखद खबर लेकर वापस आई हूँ. क्या देश की लड़की अपने घर में ही सुरक्षित नहीं है? एक लड़की का वापस रेप हो गया है.
अरे आपण दैनंदिन जीवनात आपण बघतच असतो की आपल्या डोळ्यासमोर या घटना घडत असतात, पण आपण त्या फक्त बघत बसतो किंवा इग्नोर करतो. त्याचा काहीच उपयोग नाही. त्यासाठी प्रत्येकाने जागे होणं गरजेचं आहे. अरे म्हणूनच अरे जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. कशासाठी जागे व्हा? अरे जागे कशासाठी व्हायचं?
अरे रस्ते सुधारण्यासाठी जागे व्हा.
बर, रस्ते कसे काय सुधारतील?
रस्ते आता ते
अरे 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 ही काय रस्ते बघ ना, पहिले भ्रष्टाचार एवढा, त्याचे रस्ते खड्डे.
काय अरे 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 आता काय करणार हो?
बघा रस्ते कसे झाले.
उठा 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 उठा.
हे लागलं का? अरे ठीक आहे, ते रस्ते
हे नेता लोक.
अरे ऐका माझं, हे नेते लोक नुसतं वोट घेऊन आपले वोट घेतात,
बोला. नुसते फक्त इथे टाइम येतात, पैसे घेऊन मोठं घेतात.
पैसे देऊन वोट घेतात, काम करत नाही.
आणि भेटता केव्हा?
भेटता
निवडणूक फक्त. निवडणूक झाली की ते पण गायब, लोक पण गायब.
मॅडम काय करताय तुम्ही?
फोटो काढतीये.
ते पडलेत आणि तुम्ही फोटो काढताय. अहो हेच तर बंद करायचंय. इथे माणूस पडतोय, खड्डे आहेत रस्त्याला, आणि यांना व्हिडिओ काढायचे, फोटो काढायचे. अरे म्हणूनच तर मी म्हणतोय, अरे जागे वा, अरे जागे वा, जागे वा, अरे जागे वा, जागे वा, की जागे वा, जागे वा, जागे वा, जागे वा, जागे वा. तर याच गोष्टींसाठी जागे व्हा. प्रदूषण, हे रस्ते, भ्रष्टाचार आणि त्यासाठीच सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्यांना आपण मत देतोय, ज्यांना आपण सपोर्ट करतोय, तर ते लोक त्यांना ओळखणं आपलं काम आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्यांना आपण निवडून देतो परत त्यांना शिव्या घालतो, त्यात उपयोग नाही. तर तेव्हाच जेव्हा निवडणूक असतात तेव्हा निवडणुकीच्या वेळीच योग्य व्यक्तीला जर मत दिलं आणि त्याला जर निवडून आणलं तरी वेळ येणारच नाही. म्हणूनच तर अरे जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा.
ठीक आहे.